शनिवारी सहा जूनला मुंबईत ऐनवेळी म्हणजे अगदी चोवीस तासांच्या नोटिशीवर महायुतीचा एक मेळावा घेतला गेला. तीनही पक्षांचे आमदार, खासदार, महत्त्वाचे पदाधिकारी यांचा एकत्रित असा हा मेळावा होता, ज्यात महायुतीचा विजय असो ही घोषणा देण्यात आली. निव्वळ आपण आपल्या तोंडानं विजय असो असं म्हटलं की विजय मिळत असता तर मग काय बघायलाच नको होतं. तर कुणाला सांगताय? असो. या विजय मेळाव्यात कार्यकर्ता मेळावा होता महायुतीचा, आपण त्याला विजय मेळावा म्हणू. या विजय मेळाव्यात राष्ट्रवादी, भाजपा, शिवसेना अशा तीनही पक्षांच्या नेत्यांनी भाषणं केली. त्यातल्या अजितदादांच्या भाषणावर मला काहीच बोलायचं नाही, पण देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आहे त्यावरून आता तरी किमान ते जमिनीवर उभे राहून बोलतायत असं वाटायला लागलं. फक्त त्यात त्यांचा तो दीड दोन टक्के मतांचा फरकवाला मुद्दा पुन्हा डोकावत होता, जो खरं तर अबकी बार चारसो पार या घोषणे इतकाच घातक आहे. या मेळाव्यात देवेंद्रजींनी स्वतः मान्य केलं की अबकी बार चारसो पारच्या घोषणेनं कार्यकर्ते सुस्तावले, त्यांना चारशेचा आकडा दिसू लागला आणि आपला गेम झाला. कधीकधी अति आत्मविश्वास आपल्यालाच कसा नडू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे अबकी बार चारसो पार. या आत्मविश्वासाचं रूपांतर माज या बहुचर्चित शब्दात आणि भावनेत झालं की सत्यानाश सोडवतो हे सुद्धा ठरलेलं आहे. पण हा माज काही मर्यादित नेत्यांनीच दाखवला, तो खाली कार्यकर्त्यांपर्यंत झिरपलाच नाही, म्हणून थोडक्यात बचावलं. हा माज बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या लांड्या विजारीतल्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतो, जो आपण अनेकदा पाहिला आहे. विजयी मिरवणुकांचं रूपांतर टोळधाडीत कसं होतं, रस्त्यावरची दुकानं कशी फोडली जातात, उन्मादात ती कशी लुटली जातात हे सुद्धा पाहिलं आहे. महिलांना तर उन्मादी कार्यकर्त्यांचा अधिक त्रास झालेला आहे. बंगालमधलं संदेश खाली हे त्याचं जितं जागतं उदाहरण आहे. महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, सुशिक्षित आहे, सुजाण आहे, त्यामुळे सध्याच काय भविष्यातही इथं असा नंगानाच अशक्यच वाटतो. पण देवेंद्रजींनी याच उन्मादाचं एक लघुत्तम रूप प्रवक्त्यांच्या बेलगाम वक्तव्यांमधून कसं डोकावतं यावर सूचक वक्तव्य केलं. नेमकं कसं ते बघा. प्रवक्ते आपापसात एकमेकांवर आरोप करतात, बेछूट विधानं करतात आणि बाहेर असा मेसेज जातो की महायुतीत मुळातच बेबनाव आहे. देवेंद्रजींचा रोख हा अमोल मिटकरींवर होता हे लपून राहिलेलं नाही, पण त्यांनी खरमरीत शब्दात प्रवक्त्यांना झोडलं हे बरं झालं. प्रवक्त्यांना बोलायची खुमखुमी येते आणि बोलून जातात. यापुढे खुमखुमी आली तर आधी आपल्या नेत्यांना विचारा की मी बोलू का, आणि मग काय काढायची ती खुमखुमी बाहेर काढा. असं बोलताना देवेंद्रजी जणू हेच सुचवत होते की नेत्यांनी आपल्या पोपटवाल्या ज्योतिषांना चावी भरणं बंद करावं. बऱ्याच दिवसांनी देवेंद्रजींना परत आपल्या फॉर्ममध्ये परतताना पाहून भाजपचे कार्यकर्ते मनोमन नक्कीच सुखावले असतील. पण या मेळाव्यातली हायलाईट काय असेल तर भारतीय जनता पक्षानं मागच्या साडेचार वर्षात महाराष्ट्राबाहेर ठेवलेल्या पंकजाताईंना पुन्हा आत आणणं.
पंकजाताई मुंडेंना लोकसभेचं तिकीट देत पुन्हा दिल्लीतच पाठवण्याचा जो प्लान होता तो देखील फसला होता. आता राज्यसभेवर पाठवून बघा असाही एक प्रयत्न झाला असता, किंबहुना तो केला जाईलच असंच साऱ्यांना वाटत होतं. पण अचानक राज्यात बदलाचे वारे वाहू लागले आणि पंकजाताईंना बहुजन समाजाचा किंवा ओबीसींचा चेहरा म्हणून राज्याच्या राजकारणात आणण्यासाठी विधान परिषदेची उमेदवारी दिली गेली. हा भाजपने खेळलेला एक नवा डाव असू शकतो. पंकजाताईंची या मेळाव्यातली उपस्थिती आणि त्यांना कार्यकर्त्यांकडून मिळणारा प्रतिसाद पाहता, कारण pankaja mundhe सभागृहात येत असताना त्यांना पडलेला कार्यकर्त्यांचा गराडा, सेल्फी काढण्यासाठी जी उडालेली झुंबड, एकमेकांमध्ये लागलेली अहमहिका पाहता कार्यकर्ते भाजप पक्षश्रेष्ठींच्या नव्या चालीवर खुश दिसले. pankaja mundhe यांच्यामागे प्रसिद्धीचं, सहानुभूतीचं एक वलय कायम आहे. त्यांच्या पराभवानंतर झालेल्या चार आत्महत्या ह्या त्या वलयाचं प्रतीक आहेत. पण पंकजा या काही भाजपकडून मुख्यमंत्री पदाच्या उमेदवार नसतील हे जवळपास निश्चित आहे. आजही लोकसभेत झालेल्या पराभवाचं पुरेसं नीटसं विश्लेषण न करता पुन्हा एकदा अजितदादांच्या गटाला सोबत ठेवण्याचा निर्णय दिल्लीतून घेतला गेला आहे याचं आश्चर्य वाटतंय. सोबत शिंदे आणि दादा असताना भाजपला स्वतःचा मुख्यमंत्री बसवता येणं कठीणच वाटतंय. मग देवेंद्रजी आणि pankaja mundhe या दोन राजकीय प्रतिस्पर्ध्यांना पुन्हा एकाच रिंगमध्ये आणून उगाच कशाला झुंजवलं जातंय? सलग झालेल्या पराभवानंतर मुख्यमंत्री बनण्याचं आपलं स्वप्न पंकजाताईंनी सोडून दिलं असेल का? त्यांना विधान परिषदेवर आणून महाराष्ट्र भाजपला कोणता फायदा करून घ्यायचा आहे पक्षाचा, हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी पंकजाताई या स्वर्गीय गोपीनाथजींसारख्या मास लीडर टाईप नेत्या आहेत. मी त्यांना मास लीडर अजूनही म्हणत नाही, त्या टाईपच्या त्या आहेत थोड्याफार, किमान काही जातीपाती किंवा समाजात तरी त्यांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे त्यांचा उपयोग सामान्य कार्यकर्त्यांना चेतवण्यासाठी होऊ शकतो. विदर्भ मराठवाड्यात दणकून मार खाल्लेल्या भाजपला पुन्हा त्या भागात मा ध व जी संकल्पना होती ती पुन्हा राबवता येईल. ती पुन्हा राबवून मतांची समीकरणं सोपी करून घ्यावी लागतील. त्यासाठी पंकजाताई हा उत्तम पर्याय आहे. विधानसभेत पराभव, त्यानंतर दिल्लीत नेमणूक, विधान परिषद असो की राज्यसभा निवडणुका, त्या आल्या की सतत ताईंच्या नावांची चर्चा, मग डावललं जाणं, त्यात लोकसभेचा पराभव, या सगळ्यांनंतर पंकजाताईंकडून वेगळा निर्णय घेतला जाणार अशा अफवाही पसरवल्या गेल्या होत्या. पण त्यांना लोकसभेचं तिकीट न देता प्रचाराला जर उतरवलं असतं आणि आता ठरल्याप्रमाणे विधान परिषदेवर हमखास आमदार बनवलं असतं तर पक्षाला त्याचा मोठा फायदा झाला असता, निश्चित झाला असता. आता उरलेल्या शंभर दिवसात विस्कटलेली घडी बसवणं हे टास्क आहे. पण देवेंद्रजींच्या नेतृत्वात जर हे सगळे नेते इमानदारीनं प्रामाणिकपणे कामाला लागले तर त्यांच्या डोक्यातला तो अर्धा पावणा टक्क्यांचा जो मतांचा डिफरन्स आहे तो सहज पार करता येऊ शकतो. राज्यात सत्ता राखता येईल की नाही हा प्रश्न सध्या गौण असला तरी भाजपा क्रमांक एकचा पक्ष असेल एवढं जरी लक्ष ठेवलं तरी चमत्कार घडू शकतो. सत्तेसाठी एकवटलेल्या महाविकास आघाडीत आता प्रचंड अशा आत्मविश्वासाचं वातावरण पसरलेलं आहे.
ते मोडून, त्यांच्या नरेटिव्जना मोडून महायुतीला आपली सत्ता राखायची आहे. तेव्हा नुसतं महायुतीचा विजय असो असं म्हटलं की झालं असं नाही आहे, असं नाही आहे, <clears throat> माफ करा. तर व्यूहरचना तगडी असायला हवी. विकास कामांच्या शोकेसिंगसाठी सरकार एक पुस्तिकाही प्रसिद्ध करणार आहे असंही कळलं मला. या मेळाव्यातल्या भाषणामधून ते कानावर पडलं. पण आजच्या सोशल मीडियाच्या, फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाच्या जमान्यात छापील पुस्तिका कुठवर पुऱ्या पडणार आहेत हा साधा विचार महायुतीच्या नेत्यांच्या मनात डोकावलेला नाही आहे, याचंही मला आश्चर्य वाटतं. सोशल मीडिया आणि I T sale सतत फेल होत असल्यानं हा असा पुस्तिका वगैरे छापण्याचा विचार डोक्यात आला असावा कदाचित. पण काय आहे, पुस्तिका छापा तर काही आहे, काही छापा, प्रयत्नांती परमेश्वर हे सूत्र अंतिमतः यशाकडे नेतं हे विसरून चालणार नाही. सध्या पराभवाच्या धास्तीनं महायुती कितपत धास्तावली आहे हे कळायला मार्ग नाही. सगळे आपापल्या मस्तीत आहेत. पण प मविआचं म्हणाल ना तर मात्र अनेक छोट्या मोठ्या शहरात त्यांनी विधानसभेच्या चाचपणीला सुरुवात केलेली आहे. पाठोपाठ येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवार निवडले जात आहेत. भाजपचे काही नगरसेवकही आता कुंपणावर जाऊन बसलेत, यांच्या संपर्कात आहेत. संभाजीनगरात काल आपण एक झलक पाहिली आहे या सगळ्या गोष्टी. हे फुटीचं लोण महाराष्ट्रात पसरायला वेळ लागणार नाही, त्याआधी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे. बघूया काय होतं आगामी काळात. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.